नमस्कार, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 7 ऑक्टोबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 155 गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस थांबलेला आहे, ऊन कडक पडत आहे. मात्र शेतकरी हा चाळीतील खराब झालेला माल मार्केटला आणत आहे. तसेच पावसाळी कांदासुद्धा मार्केटला येत आहे. एकूणच या अशा गोंधळामुळं मार्केट सध्या पडत आहे. तसंच आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार देखील निर्यातीला चालना देत नाही. सध्या बाजारामध्ये खताची गोणी ही 2000 रुपयाला झालेली आहे. मात्र आपला खराब झालेल्या कांद्याच्या मालाला प्रति क्विंटल फक्त 300-400 रुपयेसुद्धा मिळत नाहीत. काही गोण्याला तर 100 रुपये ते 200 रुपयेच मिळतात. त्यामुळे एक गोणी 50 रुपये 100 रुपयाला ही आपण विकतो आहे, भाडंसुद्धा निघत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरं तर आगामी एक 5-6 दिवस तरी माल हा मार्केटला आणायला नको आहे. त्याशिवाय मार्केट उचलणार नाही. त्यामुळं प्रत्येकानं उद्यापासून ठरवा की मार्केटला माल न्यायचा नाही. खरं तर थोडंफार सर्व शेतकऱ्यांनी अलिखित हा एक निश्चय केला पाहिजे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरच आता माल आणलेला पाहिजे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप 1 माल हा 2000, 2100, 2200, 2300 रुपये असा होता. तर 1 नंबर माल हा 17, 18, 19 रुपये होता. तर 2 नंबर माल हा 14-15 रुपये होता. तर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत होती. शेतकरी मित्रांनो, नक्की काळजी घ्या. नमस्कार.